नमस्कार मंडळी, पालकाची पातळ भाजी कशी करते त्याची रेसिपी सांगते. इकडे अमेरिकन स्टोअरमध्ये निवडलेला पालक बॉक्समध्ये मिळतो. आधी पालक, छोटी वाटी मुगाची डाळ, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा तुरीची डाळ, खोबऱ्याचे काप, शेंगदाणे घेतले आणि पालक स्वच्छ धुवून चिरून घेतला. किंचित पाणी घालून पालक झाकण ठेवून वाफायला ठेवला आणि एकीकडे दाणे, खोबऱ्याचे काप पाणी घालून शिजवून घेतले. हे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा लावू शकता. त्यानंतर तिन्ही डाळी धुवून कुकरमध्ये शिजवून घेतल्या. पालक वाफवून झाल्यानंतर पालकामध्ये शिजवलेली डाळ घातली आहे. इकडे मी सगळी डाळ घातलेली नाही आहे, थोडीशी काढून ठेवली होती. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बेसनाचं पीठ टाकलं आणि सगळीकडनं छान हलवून घेतलं आणि डाळ छान घोटून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. नंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी टाकून फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये लसणाचे काप टाकले, 2 लाल मिरच्या टाकल्या, हळद, तिखट घातले, शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप घातले आणि सगळीकडनं छान परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शिजवलेली पालकाची भाजी त्यामध्ये टाकली आणि सगळीकडनं छान हलवून घेतलं. 5 ते 7 मिनटं भाजी छान उकळू दिलेली आहे. चवीनुसार मीठ पेरलं. मस्त गरम गरम पालकाची भाजी तयार झालेली आहे. सगळ्यांना जेवायला वाढलं. धन्यवाद.